अनेक गुन्हे असलेला उदय मोकाटच, उदयला आशीर्वाद कोणाचा? झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा अंतर्गत कारवाई होणार का? कुरुंदवाड पोलिसात अनेक गुन्हे असलेला दत्तवाड येथील उदय मोकाटच फिरत आहे. याच्या विरोधात झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा अंतर्गत कारवाई होणार का, अशी चर्चा दत्तवाडसह कुरुंदवाड परिसरामध्ये आहे.
मटका, जुगार, मारामारी असे अनेक गुन्हे उदयवर आहेत. दत्तवाड परिसरामध्ये याची दहशत मोठी आहे. या विरोधात कोणी पोलिसात तक्रार करण्यास धजत नाही. तक्रार केल्यास खोटा गुन्हा दाखल होईल म्हणून तक्रार दाखल करत नाहीत. अनेक वेळा त्याच्या विरोधात असलेल्या व्यक्तींच्या विरोधात दमदाटी करणे, अंगावर गाडी घालणे असे प्रकार यापूर्वी केले आहेत. या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उदयला पंजाचीही साथ आहे. यापूर्वी तो पंजाचा पदाधिकारी होता. कुरुंदवाड पोलिसांनी नूर कालेनंतर आणखीन दोघांच्यावर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा अंतर्गत कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. यामध्ये उदय आहे काय अशी चर्चा जोरात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.